कोल्हारघोटी राज्यमार्गलगत अकोले शहरातील निळवंडे धरणग्रस्तांच्या वसाहतीमध्ये निळवंडे धरणाच्या भिंतीची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. ही प्रतिकृती सध्या शहरात चर्चेचा विषय बनला आहे. निळवंडे धरणाचा इतिहास जेव्हा जेव्हा लिहिला जाईल, सांगितला जाईल, तेव्हा तेव्हा या धरणात बुडालेल्या धरणग्रस्तांच्या त्यागाची आठवण होत राहील. धरणात बुडालेले विस्थापित झाले, पण या धरणाच्या पाण्यामुळे लाखो एकर शेतकरी फुलणार आहे. हे सारं धरणग्रस्तांच्या त्यागाचे प्रतीक आहे. ज्या धरणानं विस्थापित केलं पण हजारो कुटुंब उभे केली, लाखो एकर क्षेत्र पाण्याखाली येत आहे. याचा आनंद लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना होणं स्वाभाविक आहे. हा आनंद धरणग्रस्तांच्या एका डोळ्यात दिसत असला तरी दुसऱ्या डोळ्यात जमिनी बुडल्याचे अश्रू आहेत, पण निर्मितीचा आनंद त्याला आहे. अशाच एका धरणग्रस्तांच्या नातवाने आपल्या घरासमोर धरणाची प्रतिकृती साकारली आहे. अक्षय अरुण अभाळे असं या तरुणाचं नाव आहे. धरणाच्या भिंतीतून बाहेर पडणारे पाणी आणि त्यावर केलेली प्रकाश योजना रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. अक्षय आभाळे यांचे आजोबा विठ्ठल आभाळे गुरुजी यांनी धरणग्रस्तांच्या त्यागाची कहाणी एका पुस्तकाच्या माध्यमातून मांडली आहे. धरणग्रस्त विस्थापित जरी झाले तरी मात्र त्याच धरणावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या तरुणाने ही प्रतिकृती साकारल्याने हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. निळवंडे धरणाची निर्मिती हा काही एका ओळीत संपणारा विषय नसून त्याला फार मोठा 100 वर्षांचा इतिहास आहे. भंडारदरासारखे ब्रिटिशकालीन धरण उत्तर नगर जिल्ह्याची जीवनरेखा बनते, तेव्हा निळवंडे धरण दुष्काळी भागाला वरदान ठरत आहे. त्याचे भविष्यात अशा प्रकारे नेहमीच गोडवे गायले जातील. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
1991 साली आमचं या अकोले सीड फार्ममध्ये पुनर्वसन झालं. अतिशय आदर्श असं हे पुनर्वसन संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आदरणीय अजितदादा असतील, शरद पवार साहेब असतील, पिचड साहेब असतील, आत्ताचे आपले कार्यसम्राट आमदार लहामटे साहेब असतील, तर ते यांनी सर्वांनी विशेष प्रयत्न करून आमचं हे निळवंडे धरण पुनर्वसन वसाहतीमध्ये आमचं पुनर्वसन झालं. अतिशय चांगल्या प्रकारचं पुनर्वसन झालं. परंतु एक गावचं निळवंडे हे आमचं मूळ गाव, खरं तर त्या गावामध्ये आमच्या भावना असतील, आमचं प्रेम असेल, ते अजूनही तसंच आहे. आमचे आजोबा असतील, अजूनही ते निळवंडे धरणाच्या पायथ्याशीच आमचं घर आहे, तिथंच असतात. म्हणजे एक गावाशी आमची एक नाळ जुळलेली आहे. आणि निळवंडे हे गाव संपूर्ण जगाच्या नकाशावर जर झळकलं असेल तर या धरणामुळे झळकलं. खरं तर आपला प्रवरा पट्टा असेल, अगदी लोणीपर्यंत, श्रीरामपूरपर्यंत ही जे कॅनॉल उजवा असेल, डावा असेल, अनेक शेतकऱ्यांची शेती या ठिकाणी फुलली आणि या शेतीच्या माध्यमातून अनेक शेतकरी रोजगार उपलब्ध झाले, शेती फुलवली, बागं फुलवले, आपले मळे फुलवत आहे. परंतु जे निळवंडे धरणग्रस्त जे पुनर्वसित झाले, ज्यांची जमीन या धरणात गेली, ज्यांचं पुनर्वसन या अकोले शहरात झालं, खरं तर तेच आमचा एक त्याग, एक त्यागाचं प्रतीक म्हणून आम्ही ही निळवंडे धरणाची प्रतिकृती या ठिकाणी साकारली. खरं तर या प्रतिकृती नसून या आमच्या भावना आहेत, हे आमचं मन आहे आणि या धरणाकडे पाहिल्यानंतर सातत्याने आमची पुढची पिढी असेल, आमचे जुने जे आजोबा असतील, पंजोबा असतील, यांच्या सर्वांच्या भावना या धरणाशी निगडीत आहेत. त्यामुळे ही प्रतिकृती आम्ही साकारली आहे. प्रतिकृती बनवत असताना निळवंडे धरण ज्या पद्धतीने बांधलं आहे, त्याचा जो समोरचा भाग आहे, म्हणजे दरवाजा असतील, पाणी सुटण्याचा जो असेल, ते ज्या पद्धतीने आहे, त्यावर जे लाईटिंग आहे, त्यावर जे दरवाजा आहे, पाणी सोडण्याचे गेट आहे, तंतोतंत तसं करण्याचा आम्ही 100% प्रयत्न केला आणि मला वाटतं 99% आम्हाला यश त्यामध्ये आलं. जवळपास आपण जर समोरून फोटो काढला तर निळवंडे धरणाच्या पुलावर, कोकणेवाडीच्या पुलावर उभं राहून जसा फोटो येतो तसाच फोटो या ठिकाणी येतोय. धरण ज्यावेळेस आमचं पुनर्वसन झालं, या पुनर्वसन आदर्श झालं, त्यामुळे आम्हाला या मोक्याच्या जागा मिळाल्या आणि इतकी मोठी इमारत या ठिकाणी आमची सर्वच आबाळे कंपनी असेल, सगळ्यांना एक चांगल्या प्रकारची दिशा आम्हाला सर्वांना मिळाली. आणि आमच्या आजोबा विठ्ठल गणपत आबाळे गुरुजी यांनी निळवंडे धरणावर पूर्ण पुस्तक लिहिलं आहे. अगदी म्हणजे जमिनीचा ताबा घेण्यापासून तर या कॅनलला पाणी सुटेपर्यंत जेवढा काही इतिहास आहे ते त्या पुस्तकात त्यांनी लिहिलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु आजोबांचीही खरं तर इच्छा होती की या अकोले शहरामध्ये असं काहीतरी एक उभं करायचं की जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जाणवलं पाहिजे की ही निळवंडे धरणाची पुनर्वसन वसाहत आहे, एक आदर्श पुनर्वसन या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आजोबांचाही एक संकल्प होता, आमचे काका असतील, चुलते असतील, आत्या असेल, या सर्वांच्या माध्यमातून ही प्रेरणा घेऊन या ठिकाणी आम्ही ही वास्तू साकारली आहे.
मी या प्रवरा पट्ट्यातील मुंचकडा खुर्द गावचा रहिवासी, विद्यमान सरपंच आणि या अकोले तालुक्यामध्ये गेले 96 सालापासून राहायला आलेलो असलेले माझ्यासारख्याला हे असं वाटतं की नगरपासनं हा जो जिल्हा आपला अहमदनगर आहे, आताचा अहिल्यानगर, या नगर जिल्ह्यामध्ये येऊन जो पर्यटक भंडारदरा डॅमला जातो तोच ह्याच रस्त्याने जातो, पलासगुडी रस्त्याने. आणि त्याला असं जाताना वाटलं पाहिजे की या निळवंडेकरांच्या स्मृती आठवणी आहेत, ज्यांनी आजोबांचं नाव घेऊन अक्षयजींनी सांगितलं की आम्हाला त्यांचं स्मरण राहावं सगळ्या पूर्वजांचं आणि आमच्या गावाची जी आमची भावना आहे ती भावना जाणाऱ्या येणाऱ्यांनी चर्चा करावी आणि त्याचीच आम्हाला संस्मरण राहून आम्ही जसा त्याग केला त्या त्यागातून जशी इतर गावं फुलवली, पाणी दिलं आणि त्या पाणी दिल्याने जी समृद्धी वाढली, कारण त्यागसुद्धा कुणीतरी करावा लागतो, तर तो त्याग यांनी केला आणि त्या त्यागातून या निळवंडेकरांचं पण खूप चांगलं झालं आणि म्हणून ही स्मृती जागावी म्हणून माझ्यासारखं असं वाटतं का फार मोठं चांगलं काम अक्षयजींनी या सगळ्या त्यांच्या परिवारासाठी, गावासाठी केलं, याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो.
आपल्या आज दिनांक या चॅनलचे प्रथमतः आभार मानतो. खरं तर आमचे मित्र अक्षयजी आबाळे यांनी जी निळवंडे धरणाची प्रत्यक्ष प्रतिकृती अकोले तालुक्यात शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी साकारलेली आहे, मी त्यांचं मनस्वी आभार मानतो. यासाठी मानतो का बऱ्याच वेळा पुनर्वसन झालेले व्यक्ती जे आहेत ते त्या इथून गेल्यानंतर गावाकडे किंवा त्या पुनर्वसन झालेल्याचा कोणत्याही व्यक्तीचा विचार करत नाही, पण त्याची कुठेतरी गावाची उतराई होऊ यासाठी त्यांनी एक निर्णय घेतला आणि निळवंडे धरण हे अकोले शहरामध्ये त्याची प्रकृती असावी असा त्यांनी ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस आम्ही त्यांचे खूप आभार मानले. आणि आमचे अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी जी त्यांना जी काही संकल्पना, त्यांची संकल्पना आमदार साहेबांसमोर ज्यावेळेस मांडली तर त्यावेळेस आमदार साहेबांनी पण त्याला खूप चांगल्या प्रकारे दुजोरा दिला आणि त्यांनी जी प्रतिकृती दिली ही अप्रतिमच आहे. या निमित्ताने मी अकोलेकरांना एकच सांगू शकतो का ज्यावेळेस आपण कुठेतरी एखाद्या समाजाचं देणं लागतो की अशा पद्धतीचं देणं हे जे आहे ते अक्षयजी आबाळे यांनी दिलेलं आहे. या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
सोडून आलं त्या गावाशी आपली नाळ जोडलेली असती. त्या तिथले जे विस्थापित झालेले असो किंवा तिथे जे स्थायिक आहे त्यांच्याविषयी जे प्रेम आहे ते प्रेम आमच्या मनात कायम राहावं म्हणून आम्ही ही प्रतिकृती साकारलेली आहे.
बंधू यांनी ही निळवंडे धरणाची प्रतिकृती इथं स्थापन केली अकोले शहरामध्ये, ती अगदी अप्रतिम आहे. जसे आम्ही आग्र्याला ताजमहल पाहायला जातो, तिथं जसा एक छोटा एक ताजमहल आहे, जे पर्यटक येतात पहिले त्या ताजमहालाला भेट देतात. तशी जी परिस्थिती भविष्यात अशी होईल का ज्यांना शक्य नाही निळवंडे धरणावर जायला, ज्यांना शक्य नाही ते आमचं निळवंडे धरण इथं अकोल्यातच पाहतील. अशी आमचे सहकारी बंधूंनी एक मस्त अशी वास्तू इथं अकोल्यामध्ये स्थापन केलेली आहे.
आपल्या माहेरचा अभिमान असतोच, पण माझं माहेर असं आहे की ज्याला सगळ्याच मुलींना त्याचा अभिमान वाटेल आणि आपल्याला सांगता यावं की सगळ्यांना की माझ्या माहेरी असं आहे तसं आहे. तर खरं तर निळवंडे धरण हे पूर्ण महाराष्ट्रातल्या आपण धरणांचा इतिहास पाहिला तर सगळ्या धरणांमध्ये आधी पुनर्वसन आणि मग धरण अशा प्रकारचं एक धरण झालेलं आहे. म्हणजे आमच्या जन्माच्या आधी जरी धरणाला सुरुवात झाली तरी धरणाची आम्ही पूर्ण कसं पुनर्वसन केलं, यांना किती अडचणी आल्या, हे सगळं आम्ही बघितलेलं आहे लहानपणापासून. आणि हे एक धरणाची प्रतिकृती म्हणजे याचं एक प्रतीक आहे की आपण जे स्ट्रगल केलंय त्याचा हा आपला एक आपला प्लस पॉईंट असं म्हणता येईल आपल्याला की त्याचा परिपूर्ण झालं आपण ते स्ट्रगल केलं ते. आणि ह्या धरणाची प्रतिकृती भंडारदऱ्याला बरेच लोक फिरायला जातात, पण निदान हे धरण इथे बघितल्यानंतर लोक हे धरण बघून निळवंड्याला जाण्याचा पण नक्कीच विचार करतील. त्यामुळे निळवंडे धरणाचं पर्यटन वाढेल अशी आम्हाला नक्कीच सर्वांना खात्री आहे.